ड्रोनचे प्रशिक्षण विविध क्षेत्रात उपयुक्त ठरणार, जिल्हाधिकारी सौरभ कटियार. जिल्हा कौशल्य व उद्योजकता विभागातर्फे ड्रोन हाताळण्याचे प्रशिक्षण देण्यात येणार आहे. युवकांना या माध्यमातून रोजगाराचे साधन उपलब्ध होणार आहे. सध्या शासनही विविध कामांसाठी ड्रोनचा उपयोग करीत असल्याचे ड्रोन हाताळण्याचे प्रशिक्षण उपयुक्त ठरणार आहे, असे मत जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांनी व्यक्त केले. भातकुली येथे स्वराज फाउंडेशनच्या वतीने ड्रोन प्रशिक्षण कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी कौशल्य विकासच्या सहाय्यक आयुक्त प्रांजली बारसकर, तहसीलदार अजित कुमार एरे, तालुका कृषी अधिकारी श्रीमती भोसले, नगरपंचायतीच्या मुख्य अधिकारी श्रीमती बोरेकर आदी उपस्थित होते. भातकुली तालुक्यामध्ये स्वराज एज्युकेशन सेंटर संस्थेतर्फे ॲग्रिकल्चर सेक्टरमध्ये उपयुक्त किसान ड्रोन ऑपरेटर अभ्यासक्रमासाठी 90 प्रशिक्षणार्थी प्रशिक्षण घेत आहे. यात 52 महिलांचा सहभाग आहे. या प्रशिक्षणात जिल्ह्यातील प्रशिक्षणार्थींना सादर योजनेअंतर्गत मोफत प्रशिक्षण देण्यात येत आहे. सुरुवातीला किसान ड्रोनचे प्रात्यक्षिक दाखवण्यात आले. संस्थेच्या पदाधिकाऱ्यांनी ड्रोनच्या जनजागृतीबाबत पथनाट्य सादर केले. सहाय्यक आयुक्त प्रांजली बारसकर यांनी प्रास्ताविक केले. प्रशिक्षणार्थी जयश्री खडसे यांनी मनोगत व्यक्त केले. संपदा डाखरे यांनी सूत्रसंचालन केले. धनंजय डाखरे यांनी आभार मानले.